हे हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही पण ठीक असाल आणि मी पण ठीक आहे. तर फ्रेंड्स, आज श्रावणी सोमवारमधला तिसरा सोमवार आहे आणि आम्ही तिघी चौघी मैत्रिणी दर सोमवारचं दर्शनाला जातो. आमच्या घरापासून एक पंधरा ते वीस मिनिटाच्या अंतरावरती महादेवाचं मंदिर आहे. तिथेच छोटंसं गणपतीचं पण मंदिर आहे आणि मंदिर म्हणजे छोटीशी मूर्ती आहे आणि हनुमानाची पण मूर्ती आहे. तिथेच आम्ही दर्शन घ्यायला चाललेलो आहे. तर फ्रेंड्स, माझ्या विहानचे खूप नखरे असतात, तो चालायला नको म्हणतो. <laughs> त्याच्यामुळे मी हातामध्ये पिशवी वगैरे घेतलेली नाही, एका डब्यामध्ये सर्व सामान घेतलेलं आहे आणि आम्ही आता निघालेलो आहे तिघी चौघी. माझ्या एका मैत्रिणीला पण छोटंसं बाळ आहे आणि विहान तर काय चालतच नाही, तरी त्याला गोड बोलून बोलून चालवत न्यावं लागतं. तर फ्रेंड्स, आम्ही बऱ्यापैकी दोन मिनटात आता पोचणारच आहोत. तुम्हाला मी मंदिर दाखवते, किती सुंदर मंदिर आहे फ्रेंड्स, खूप छान मंदिर आहे. आणि विहानला पण गोड बोलून बोलून चालायला लावलेलं आहे. त्याला पण खूप मज्जा येते असं मंदिरात वगैरे जायला, खूप आवडतं त्याला पण, कारण ती सवय आपण लावावी लागते लहान मुलांना. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आता आम्ही एका मिनिटात मंदिरामध्येच जाणार आहोत. आम्ही पोचलेलो आहे. खूप सुंदर मंदिर आहे आणि आम्ही तिथे म्हणजे तिथे जास्त गर्दी नसते आणि त्याच्यामुळे आम्ही तिथेच दर्शनाला जातो, कारण लहान मुलं असल्यामुळे आम्ही तेवढ्या लांब जाऊ शकत नाही, म्हणून आम्ही त्याच मंदिरात जातो. तिथे खूप गर्दी नसते, पटकन दर्शन होतं आणि खूप छान आहे ते मंदिर. तुम्ही बघू शकता समोरच हनुमानाची मूर्ती आहे आणि पुढे नंदी आहे. आणि विहानची मस्ती सुरू झालेली आहे, तो मंदिरातून इकडून तिकडून पळत राहतो. <laughs> तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ मी गेल्या सोमवारी बनवलेला होता. आज श्रावणी सोमवारमधला चौथा सोमवार आहे, तर मी आज अपलोड करते. आणि आम्ही मंदिरात येऊन बसलेलो आहे. जास्त अशी गर्दी नाही, तुम्ही बघू शकता, लगेच दर्शन होऊन जातंय. किती सुंदर पिंड आहे बघा तुम्ही महादेवाची. आपल्या हाताने आपल्याला अभिषेक घालता येतो. आणि आमचं दर्शन पण झालेलं आहे. आम्ही आता प्रदक्षिणा घालून घेतोय.
आणि तुम्ही बघू शकता मंदिर किती सुंदर आहे. पटकन आमचं दर्शन झालेलं आहे फ्रेंड्स. आणि असंच दर्शन लहान मुलं असल्यावर तर एवढं पटकन दर्शन झालंच पाहिजे, खूप कंटाळा येतो नाहीतर. तुम्हाला आसपासचा परिसर दाखवते मी, बघा किती सुंदर आहे. आणि जास्त अशी गर्दी पण नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही तिथेच गेलेलो होतो. पण आज काय जमलं नाही कारण पाऊस आहे, खूप पाऊस पडतोय आज, त्याच्यामुळे आज वाटत नाही आहे की हा शेवटचा सोमवार आम्हाला दर्शन घेता येईल. तर फ्रेंड्स, आम्ही दर्शन घेऊन आता निघालेलो आहे.